सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. या योजनेअंतर्गत सर्व प्रभागातील दिव्यांग बांधवांना दरमहा 1500 इतके अर्थसहाय्य देण्यात येते. या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेत दरमहा 1500 वरून 2500, 2500 अशी वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे. ह्या आपण कृपया नोंद करावे. मी यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो सर.
महत्वाची अपडेट काय म्हणता मग? तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे मनापासून हार्दिक स्वागत आणि त्यांचे अभिनंदन. तर मित्रांनो, बघितलं तुम्ही, दिव्यांगाच्या पेन्शनमध्ये 1500 वरून 2500 एवढी पेन्शन करण्यात आलेली आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान पेन्शन योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन, इंदिरा गांधी पेन्शन व इतर सर्व दिव्यांग पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, 2500 एवढी पेन्शन झालेली आहे, खरं आहे. तर या माहितीसाठी अधिक माहिती घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमधून महत्त्वाच्या काही सूचना मी तुम्हाला आज देणार आहे. बऱ्याचशा यूट्यूबरनी तुम्हाला माहिती दिलेली नसेल, ती माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. आज दिनांक 18 जुलै 2025 आहे मित्रांनो. तर मी 1 जुलै 2025 या दिवशी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता. त्यामध्ये थकीत रक्कम जी आहे 3798.93 लाख एवढी रक्कम म्हणजेच निधी मंजूर महाराष्ट्र शासनाने केलेली होती 1 जुलै 2025ला. त्या दिवशीच मी व्हिडिओमधून माहिती दिली होती की 2500 एवढे पेन्शन होईल, पण 2500हून अधिक पेन्शन होणार नाही. ती गोष्ट आज खरी ठरलेली आहे मित्रांनो. या व्हिडिओमधून माहिती मी तुम्हाला एवढीच देण्याकरिता आलेलो आहे की महाराष्ट्र सरकारने अनुदान वाढीबाबत जो मोठा निर्णय घेतलेला आहे, याविषयीचा GR August महिन्यापर्यंत अवेलेबल होईल. जेव्हा हा GR येईल तेव्हा याविषयी मी तुम्हाला संपूर्ण माहिती देईन. पण ही पेन्शन सप्टेंबर महिन्यापासून लागू होऊ शकते. हे कशावरून बघा मित्रांनो, कुठलीही योजना लागू झाल्यानंतर म्हणजे अंमलात आणण्यापूर्वी त्या योजनेवर काम करणं हे महत्त्वाचं आहे. तर आता DBT activate करून घेणं गरजेचं आहे आणि ज्या लोकांची DBT activate नाही अशा लोकांनी DBT activate करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर माहितीनुसार, म्हणजे मला जी माहिती मिळाली त्या माहितीनुसार दोन डॉक्युमेंट्सची एकदम गरज पडणार आहे. ते कोणते डॉक्युमेंट आहेत हेच आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्या लोकांना ही माहिती मिळालेली नाही त्या लोकांपर्यंत माहिती पोहोचणं गरजेचे आहे. तर मित्रांनो, सप्टेंबर महिन्यापासून पेन्शन लागू होऊ शकते. याकरिता जे काही डॉक्युमेंट्स लागणार आहेत कंपल्सरी हे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार म्हणजे लागणार, 100% लागणार आहेत. तर कोणते ते डॉक्युमेंट्स आहे हे आता मी सांगणार आहे. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. हा तर मित्रांनो, ते दोन डॉक्युमेंट्स म्हणजे राशन कार्ड आणि उत्पन्न दाखला. हे दोन डॉक्युमेंट्स कंपल्सरी तुम्हाला लागणार म्हणजे लागणारच आहे. आणि हयात प्रमाणपत्र ज्या लोकांनी दिलेलं नाही अशा लोकांनी अपलोड करून घ्यायचे आहे. आणि हे दोन डॉक्युमेंट्स नसतील तर लवकरात लवकर डॉक्युमेंट्स काढून घ्या मित्रांनो. या डॉक्युमेंट्सची गरज तुम्हाला पडणार आहे. अशी माहिती तुम्हाला कुठल्याही व्हिडिओमधून दिली गेली नसावी असं तरी मला वाटतं. आणि ज्या लोकांची DBT activate नाही अशा लोकांकरिता महाराष्ट्र शासनाने आज सकाळीच निर्णय दिला आहे की गावोगावी जाऊन ही DBT activate करून घेण्यात येणार आहे. तर आहे ना मित्रांनो मजेदार व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ इथे संपला आहे. तर या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या मित्रांनो. मी भेटतोय का नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
One face left of screen.